कुरकुंभ येथे शाळकरी मुलीला गौण खनिज वाहतूक करणाऱ्या हायवा ट्रकने दिली धडक. कुरकुंभ दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील मुख्य चौकात गौण खनिज वाहतूक करणाऱ्या हायवा ट्रकचा आणि शाळकरी मुलीचा अपघात बुधवार दिनांक 10 रोजी झाला असून या अपघातात शाळकरी मुलगी गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दौंड बाजूने बारामतीच्या दिशेने जाणाऱ्या गौण खनिज वाहतूक करणाऱ्या ट्रक MH 42 AQ 6805 Kurkumbh येथील मुख्य चौकात आला असता दहावीमध्ये शिकत असलेली श्रावणी श्रीकांत जाधव, राहणार मुकादमवाडी, पांढरेवाडी, तालुका दौंड ही कुरकुंभ येथून क्लासवरून घरी निघाली होती. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाजवळ हायवा ट्रकने श्रावणीला धडक दिली. यामध्ये श्रावणीच्या एका पायाला गंभीर दुखापत झाली असून दौंड येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता त्यानंतर पुणे येथे श्रावणीला एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती मिळते. सदरच्या अपघातग्रस्त हायवा ट्रकचा चालक परप्रांतीय असल्याची माहिती समोर येत आहे. यावेळी उपस्थित संतप्त जमावाने हायवा ट्रक चालकाला चांगलाच चोप दिला. तसेच अपघातग्रस्त हायवा ट्रक चालकाला मारहाण करू नका असे बोलणाऱ्या सागर भगत याला जमावाने चोप दिला आहे. अद्याप अपघाताबाबत दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याचे पोलिसांनी सांगितले. AJ 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी समीर सय्यद, दौंड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.